बांगडा, सुकट, बोंबील, ती काय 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 बरचशीच नाव आहे ती मला येत नाही ती.
मग मी जाऊ का नाही पार्सल?
अव पार्सल मी ह्यानाशीनला म्हणलं चला जाऊया कुठं तर खायला पियायला. ह्याने म्हणते तर माणसांना हातरून बघून पाय पसरावं. म्हणजे त्यांचा म्हणण्याचा उद्देश असा आहे की शात किती आहे तर हिचा विचार करावा आणि आपण कुठं का आपलं घर कसं दिसतंय बहिणीनं, आहे का?
एकदम झकास.
झकास आहे का नाही? सगळं वातावरण एकदम भारी. बघा इकडं कसं आहे.
इकडे लेकर काम करते ती.
आ? इकडं आपला वंकू काम करतो, वंकू कामाला नाही दिला पडत बहिणीनं.
दादू निवंत बसलाय.
दादी असताना जरा काम चोर पण आहे आणि कामाला आहे धाय, त्याला काम होत नाही. करत बरं का काम, कोणची वैरण आणायची, दूध वाढायची, पेंडी टाकायची, सगळी करत.
दादूला सगळी कामं बघा गाडीची द्यायची, सगळे हँडल करतो मग एकलाच. किती बी दिवसभर गाडी बी तकटाय बी आहे ती आणि काम बी किती बी लागू दे, अजिबात दिलं पडत नाही.
इकडं बापाला सुख लागतं या, दुसरं काय नाही. आ
आ इकडे मम्मीला सुख आहे हो, बापाला कशाचं सुख आहे?
मला कशाचं सुख आहे? मला मुलकाचं काम आहे.
लेकरं काम करते ती, बारकी पोरगी एवढी असून केर भरती, ओंकार गोळा करतोय, केर पाठीत भरती आणि टाकते.
ताय काम करते, तायला काय ती ताईचं आणि वंकारची ती दोघाची जोडीच आहे म्हणे भावंडाची. ती जरी काम करत असली तिथं जाणार, त्याला काम करू लागणार, काय ना काय करू लागते ती. तर जाऊ द्या, संध्याकाळच्या कालवणात काय काय बनवताय बहिणीनो? आज आहे आयतवार, मटण, मास, बांगडा, सुकट, बोंबील, ती काय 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 बरचशीच नाव आहे ती मला येत नाही ती.
मग मी जाऊ का नाही पार्सल?
अव पार्सल मी ह्यानाशीनला म्हणलं चला जाऊया कुठं तर खायला पियायला. ह्याने म्हणते तर माणसांना हातरून बघून पाय पसरावं. म्हणजे त्यांचा म्हणण्याचा उद्देश असा आहे की शात किती आहे तर हिचा विचार करावा आणि आपण कुठं जायचं कुठं नाही ह्याचा पण विचार करायचा. मग सांगा, आयुष्य तर असंच जाणार आहे. आपल्याला काय एवढी आशा नाही की बाबा कुठल्या तर मोठ्या हाटीला जावावं आणि जेवावं. आपलं घरचं काळं तिखट झणझणीत आहे.
आशा नाही मग बोलती कशाला टेंबड्यानं?
वाटत वाटत.
काय वाटतं? हिला हॉटेलमध्ये नेलं की दोनच सॅम्पल हिचं आवडत आहे, एक पुरी भाजी आणि एक पाणीपुरी. डोसा घ्यायचा, ढोकला घ्यायचा का दुसरं काय वडा सांबर घ्यायचं, असले कुठले किती बी सांगा, मिसळ पाव पिसळ पाव आपल्याला आवडत.
मित्रांनो खरं सांगा ती तुम्हाला, आपल्याला तसलं खाया येत नाही. ती ढोकळा कसा खायचा आपल्याला माहिती नाही. खरं ती सांगायला कुणाचं भ्या नाही. ढोकळा कसा खायचा माहित नाही, डोसा कसा खायचा माहित नाही, ती ते नुसतं नाव माहित आहे ती. पण सगळी माहिती ती चांगलं लागतंय चांगलं लागतंय. आपल्याला एकच चांगलं लागतंय, मकाची भाकर, गव्हाच्या चपात्या, आपलं बटाट्याचं कालवण, वांग्याचं कालवण, हे आपले जे काय आहे हे आपल्याला बघा माहिती आहे आणि हे आपल्याला कराय पण येत आहे, खाय पण येत आहे. आहे का नाही सांगा बरं? लय अडाणी असली म्हणून काय झालं? लय येड्यात काढत जाऊ नका मला. तुम्ही जर मला येड्यात काढलं तर मी तुम्हाला येड्यात काढीन, माहिती का? मी पण शिकेन घे कसा इडली सांबर खायचा, कसा ढोकळा खायचा. दुसरे खास तर मी पण बसेन ना गपचूप. बाबा ती कसं खातंय?
बरं मला सांगा, आपण चायनीज खायला गेलो काय मागवतो?
मी कवा गेलीच नाही तर मला काय माहित आहे?
माझ्या संग आल्यावर किती होतं चायनीज खाल्लं?
नाही, कवाच नाही.
कवाच नाही?
नाही. का चायनीज खाल्लं? कोणत्या काळात मला तुम्ही चायनीजला नाही? हे असलं ढाका हाणणार माणूस माझं इतकं नरडीचा घोट असं घे वाटतं, असं घोट. का मला चायनीज घाला खाय? ती तसले आळे आळे तर बघून माणूस तर मस्त खालतंय. मला तसलं अजिबात मित्रांनो खाऊ वाटत नाही. आणि चायनीज ही गटा गटा गिळून येते आणि दुसऱ्याला इथं सांगते. तर हेच गेलं ना, हेच काम आहे वा. जायचं बाहेर, चांगलं चुंगलं खायचं आणि इथं मला असलं बोलायचं, चायनीज खाल्लं नाही का तो आणि काय काय खाल्लं. कशाला असलं मोठं बोलताय आ?
तर मित्रांनो, खोटं बोलत नाही. हिच्या भावाचं लगीन होतं तेव्हा धाकला भाऊ हिचा आणि ही न मी आम्ही गेलतो कुठं माहित आहे का? करकंबला चायनीज खायला.
खाल्लं का तिथं? भांडणच लागले.
अहो, इतकं भारी चायनीज खाल्लं, सांगायचं काम नाही तुम्हाला.
सांग. भांडणच लागले तिथं. कसे चायनीज आणि काय. पहिल्यांदा गेलो तर तिथं असलं त्याच्यावर आपण कुठं सुद्धा नाही बघा. पंढरपूरला गेलं तर एकदा ती पाणीपुरी तेवढी चारत्यात, नाहीतर कुठं नाही बहिणीनं. आणि जर मी गेली असती तर तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवलं असतं म्या, मी हे खायला आली, हे खाल्लंय. माझा एक हे तसला व्हिडिओ नाही बघा तुम्ही. यांचं काय आता या ही न्यायचं आहे तर मला. अहो मी म्हातारी झाली आता, एक दिवशी हॉटेलमध्ये नेलं नाही मला.